हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर सिमला मिरची म्हटलं की भरपूर जण नाकडोळे मुरडतात, पण तुम्ही जर या पद्धतीने केली ना तर सगळेजणच आवडीने खातील. तर इथे मी 200 ग्रॅम सिमला मिरची घेतलेली आहे. तर आपल्याला सिमला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कट करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण वांगं कट करतो त्या पद्धतीने आपल्याला सिमला मिरची कट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, माझी सगळी सिमला मिरची कट करून झालेली आहे. त्यामधल्या आपल्याला निघतील तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर सिमला मिरची एका साईडला ठेवूया. इथे मी चाळण घेतलेली आहे. तर आपल्याला चाळणीमध्ये सगळ्या सिमला मिरची ठेवायच्या आहेत. अगदी नवीन पद्धत आहे, ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तर सिमला मिरची चाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर एका साईडला इथे मी पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला सिमला मिरचीची चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं सिमला मिरची शिजवून घ्यायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने सिमला मिरची केली तर आपला गॅससुद्धा वाचतो आणि अगदी झटपटसुद्धा होते. तर पाहूया आपण 10 मिनटं झाल्यानंतर सिमला मिरची छान, अगदी 10 मिनटंसुद्धा लागत नाही. तुम्ही जर सिमला मिरची अगदी छोटी घेतली तर तिला 5 ते 6 मिनटं पुरेसे झाली. तर सिमला मिरची एका साईडला ठेवूया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा, आलं आणि अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून वाटलं तरी चालेल, पण जास्त फार आपल्याला पाणी नाही घालायचं. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर वाटण वाटून झाल्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता. कांदा घालायचा आणि छान आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की जे आपण मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं आपल्याला ते वाटण घालायचं आहे आणि छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण छान व्यवस्थित परतून घेते. चॅनलवर कोण नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा.
तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण छान व्यवस्थित अगदी परतून घेतलेलं आहे. साईडनी तेलसुद्धा सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. तर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी हळद घातलेली आहे छोटा अर्धा चमचा, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. अगदी या भाजीसाठी ते मी बेसिक मसाले घातलेले आहे. अगदी कमी साहित्यात होते आणि अगदी तेवढीच झटपटसुद्धा होते. तर मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. परतल्यानंतर जी सिमला मिरची घेतली होती आपल्याला ती सिमला मिरची घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही पाहुणे आल्यावर करा, अगदी मस्त तेवढी झटपटसुद्धा होते आणि पाहुणे तुमचं कौतुकसुद्धा करतील, एवढी भन्नाट ही सिमला मिरचीची भाजी होते. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला थोडं अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घालते. पाणी घातल्यानंतर छान आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. वरण भात केला तर नक्की या पद्धतीने सिमला मिरचीची भाजी करून पहा, अगदी भन्नाट चवीची ही भाजी होते. तर पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि छान व्यवस्थित आपल्याला सिमला मिरचीमध्ये जेणेकरून ते मसाले गेले पाहिजे आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं छान वाफ घ्यायची आहे. वाफ घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपली सिमला मिरची तयार आहे. तुम्हाला माझी आजची सिमला मिरचीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील एवढी भन्नाट चवीची ही सिमला मिरचीची भाजी होते. अगदी सोप्या पद्धतीने आहे. भाकरीसोबत किंवा चपातीसंगसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही भातासंगसुद्धा ही रेसिपी खाऊ शकता. तर आपली सिमला मिरचीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.